तुमचं काय?
आमचं काय घरकुलचे पैसे ना एक हप्ता पडून जायले. घर बांधून मी पाच सहा वर्ष झाले घरात राहते ताई.
आलो होतो दहा दिवस झाले, तो म्हणे नंतर येतो म्हणे अजून.
मी वर जळगावला बी जाऊन आली वरती, त्यांना सुद्धा सांगितलं की या बाईचे पैसे तुमच्या पगारातून टाका, तुम्ही खाऊन गेले म्हणे.
शुक्रवारी आज आलो, तेव्हा अजून फिरवतोय.
या दस साहेबांना मला हे बाय ती तीनशे रुपयाचा या कागद बी काढायला लावला दस साहेबांना, आणि हे पाहून घ्या माझं सगळे कागद घरात ते बी देता नाही आणि हे देऊन जाईल ते, आणि मी भरत येले आणि या घराचा दाखला देऊन त्यांना हे सगळे
आमदार काय नुसता आमदार भरायला आहे का?
सरकारी कामं ठप्प पडले.
आमदार टक्केवारी
हा.
कसं काय आज या उद्या या आज उद्या एवढा लांबून यायला
घेतोय.
आणि ताई आम्ही अधिकार
पुरवडतं का आम्हाला चाळीसगावला? ही नेरीहून आता चाळीहून मला रोज रोज यायला पुरवडत नाही. कामाई धंदा सोडून इथं यायचं का? दोन वाजता या म्हणे, मी दोन वाजेला भुकी पिशी इथं बसली.
जोरात घ्यावं लागणार.
मी उपाशी बसलो आम्ही दोन वाजेपर्यंत. ही म्हातारी मी इथं उपाशी बसलो आम्ही.
बाई मी जळगावले ना घरा घराम
मग एक आज या उद्या या आज या उद्या हे काय आहे असं?
मग
या.
आमच्या बी चाळीसगावला आहे, पण आमच्या चाळीसगावला असं चालत नाही. आमचं दोन दिवसात लगे भेटून जातं जन्म दाखला.
या इकडे, या पुढे या.
रेकॉर्ड रूमला आहे ना, तिथे क- जवळजवळ त्या हॉलमध्ये सर्व रेकॉर्ड लावलंय आणि ते जन्माचे
हे सगळे काम सहज आलो भेटायला म्हणून,
मला एक सांगा.
मग
नाही
पण सगळ्या कंप्लेंट ऐकायला येत आहे आम्हाला. चुकीचं नाही. आणि चाळीसगावून आल्या, या जळगावून आल्या, या आजी दादा
वीस दिवसापासून एवढ्या लावून मला रोज रोज यायला पुरवडत का? उद्या या, आज या, उद्या या, या का?
कशाचं कशाचं
सकाळ एक मिनिट, सकाळपासून या आजी काही जेवण खावण नाही, काही नाही, चक्कर मारताय
जन्म दाखला काढायला सकाळपासून उपाशी म्हातारी मी बसली. मग
तो तो भाऊ.
वीस दिवस
वीस दिवसापासून येऊ राहिलो आम्ही.
पंधरा दिवसापासून.
ताई तुम्ही पाहून घ्या, आम्ही सर्व.
तीन वाजता होऊन गेले ना. अहो ते कालपासून सुरू झालंय, खरं सांगा मला, कालपासून सुरू झालंय, फक्त कालपासून सुरू झालंय.
अरे नाही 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 नाही, मला एक सांगा, तुम्ही तुम्ही ना तुम्ही कालपासून चालू केलं, पण जवळपास एक एक महिना झाले लोकांचे दाखले भेटत नाही.
तिथे एवढी गर्दी आहे, सगळ्यांचे नाव आलेले, आमचे नाव
हा, एक एक महिना हे गल्लून फिरायला तयार आहे का?
एक मिनिट थोडं शांततेत घ्या.
मागे बी भाऊ आले होते ना,
मग
जास्त लोक जर हे जास्त लोक काल लावले मावशी,
तर म्हणे दस साहेब काय बोलत आहे हे भाऊ, तर म्हणे.
थांबा.
का- जर जास्त लोक आधीपासून लावले असते जमलं असतं, पण तुम्ही तुमच्या तुमच्या स्टाफमध्ये जर एवढ्या दिवस खेचून न्याल आणि हे लोक कामधंद्याचे दिवस आहे ते सगळं सोडून जर काही येता इथं चक्रा मारताय जन्म दाखल्यासाठी पण पंधरा दिवस, यांना वीस दिवस,
तो पंधरा दिवस झाले ना. हा भाऊ,
मग वीस दिवस चक्रा मारतो मग
यांना महिनाभर, हे चुकीचं आहे ना, हे चुकीचं आहे. तुमचं काय प्रॉब्लेम आहे नेमकं? अवघड आहे मग काय. आम्ही सहज आलो म्हणून आम्हाला
तुम्ही
त्या त्या लोक आम्ही कायद्याची सगळी वाट लावून टाकलेली आहे.
कळलं हे सगळं. आम्ही तुमचे धन्यवाद मानायला आलो की तुम्ही जास्त लोक लावले वा ते सांगायला आलो, पण इथं आल्यावर वेगळंच चित्र आहे.
बाहेर गावून लोक येतात पण सांगितलं.
नाही नाही, काल आता काल दीडशे केले, काल दीडशे केले.
सर एवढं
अरे मग सांगा, एक मिनिट एक मिनिट, मग ताई
जाणारा पाहिला तुम्ही?
हे
या बोला तुम्ही तुम्ही सर हे हे काढा.
आमच्या चाळीसगावला अशी शिस्त नाही एवढी एवढी यांनी आमच्याकडे लगेच माणसाचा जाम
हो साहेब, तुम्ही काल दीडशे दाखले दिले बरोबर? हा, एक तुमच्याकडे प्रलंबित किती अर्ध आहे ते सांगा. एक मिनिट एक मिनिट, अर्ध किती प्रलंबित तुमच्याकडे?
केव्हा येत आहे?
अर्ज किती प्रलंबित आहे जन्माच्या दाखल्याचे? बोला संजीव उले.
सकाळी माझ्याकडनं पोच पावती जमा केली, त्यांना म्हटलं मी एवढं म्हणे दोन वाजता या म्हणे. म्हटलं दोन वाजेपर्यंत मी इथं कसं काय थांबू? म्हटलं लगेच करून द्या. तर नाही लगेच त्यांनी माझ्याकडे पावती वापस देऊन दिली.
हो, दहा वाजेपासून मी आहे.
घेऊन जा म्हणे घरी म्हणे वापस म्हणे. हे असं चालतं का? आमची परिस्थिती म्हणून आम्ही तुमच्याकडे चक्कर मारतोय, आम्हाला लागतोय म्हणून.
संजू दादा? तुमच्याकडे अर्ज किती प्रलंबित आहे जन्माचे?
आता आजच्या पुण्यात जवळपास सोळाशे ते अठराशे असेल.
हे दादा पण होते. दादा तुम्हाला त्या दिवशी बोलले ते मला करून द्या
जास्त- जास्त आहे. हे पहा, परवाच्या एक मिनिट
हो.
लांबून यायला पुरवडतं का?
परवाच्या एक मिनिट परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी तुमच्याकडे एकोणचाळीसशे अर्ज प्रलंबित होते, बरोबर आहे?
हो. आता आम्ही-
आता काल तुम्ही दीडशे अर्ज दिले, दीडशे दाखले दिले.
हो. नाही
नाही, तयार झाले तयार झाले.
आ दीडशे आ, तयार झाले म्हणजेच दिले, त्याचं सह्या होऊन गेल्या त्याच्यावर.
आम्ही शोधलं काम चालू आहे.
बरोबर आहे. मग आता दीडशे सोळाशे म- म्हणजे एकोणचाळीसशे मधून दीडशे गेले, आता किती प्रलंबित आहे ना की आज दाखले
नाही, याच्यामध्ये निम्मीचे असे भाऊ ते निम्मीमध्ये आपली काय म्हणतात ते ते यांची नोंद नाहीये.
हा. जरी नोंदणी पण मग तुम्हाला उत्तर तर द्यावं लागेल ना, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल ना की ते हा बरं, आता हे किती दिवस काम चालले?
उत्तर भाऊ या मिनिटात. कमीत कमी अजून चार पाच आठ दिवस झाले.
तुम्ही तसं लोकांना लोकांना तर सांगा ना.
आता मला काही घडी घडी यायला पुरवणार नाही.
Perfect time सांगा त्यांना.
दाखला करून दे, मला दाखला घ्यायचे जाणार नाही. मी चाळीस मला एवढ्या लांबून यायला
नेरी- ते त्यांचं माहेर, हो साहेब, त्यांचं माहेर नेरीचं आहे, ते चाळीस गाऊन अपडाऊन करता.
मी.
पण हे पण हे दुसरं वेगळं
नाही, मला आता तुम्ही दाखला बनवून द्या, मला यायला
आता आता हा मुलगा पंधरा दिवस झाले.
त्या दिवशी तुम्ही
दहा वाजेपासून आले म्हणता तुम्ही. हो पण हा बस सही करून द्या त्याला, मागे लावा त्याला.
बनवून तयार.
तो दहा वाजेपासून.
हा दहा वाजेपासून येतो.
मी दहा वाजेपासून आणि तुम्ही मला बारा वाजता आले का?
मग? टाइम नका द्या मला.
आपले नातेवाईक आहे का? नातेवाईकांच्या घरी जायचं
आणि आणि एक मिनिट आणि ना बरं का समजा लोकांच्या तोंडावर परत पावत्या परत फेकू नका.
हा, बोला. नाही, नाही, नाही. भाऊ, आम्हाला हौस नाही, आम्हाला हौस नाही ना.
तर मावशी दिले ना परत तुम्ही.
परत देऊन दिला त्यानं मला. ते नाही येत, हे दादा नव्हते, ते दुसरे होते तिथं. त्यांना मी
कोण होते?
तुमचं नाही म्हणत.
कोण होते?
पोस्ट पावती कोण होते काय माहिती.
कोण कोण होते?
त्या टेबलावर ही म्हातारीला विचारा, म्हातारी मी होती.
मग चला त्या टेबलावर.
म्हटलं परत घेऊन जा.
नाही काय झालं, आमचे जे रेग्युलर आहेत ना ते होते रजेवर, त्यामुळे जे नवीन पाहत आहेत ना त्यांना गठ्ठी सापडणं आणि हा सगळा प्रॉब्लेम होता. आता आपण याच्यावर खरं सोल्युशन काढलेलं आहे, आपण सगळं रेकॉर्ड एका ठिकाणी करून घेतलं.
मॅडम ते कालपासून केलंय सगळं.
हो ना, मग मग त्याच्या नाही नाही काय होतं विषय काय आहे ना नाही नाही आता हे योजनेमुळे जास्त लक्ष झालं, बरोबर आहे.
त्याच्या अगोदर हे खूप दिवसाच्या कंप्लेंट आहेत या. हे काही असं चार आठ दिवसाच्या पंधरा दिवसाच्या complaint.
पण सध्या योजनेच्या कसं झालं की जे होते, जे आमचे संजय पाटील पाहतात ना तेच रजेवर होते, त्यामुळे मी ज्या दोन बाकीच्या लोकांना पाठवते दोन दोन तास त्यांना ते नवीन असल्यामुळे त्यांना
आता तुम्ही परिस्थिती बघा, ह्या आहेत, ह्या त्या आजी आहेत, त्यांच्याकडनं उभं सुद्धा राहावं लागत अहो, कोणी चाळीसगावहून येतं, एकच मिनिट तुम्ही थांबा.
नाही नाही मी-
एक मिनिट मावशी मावशी तुम्ही थांबा.
नाही नाही हा माझं काय म्हणणं आहे,
कोणी चाळीसगावहून येतं, कोणी लांबून लांबून येतं, त्यांच्या कसं असतं
आता ह्याच्यावर आपलं ताई आपण सोल्युशन काय आहे ना, सध्या काय केलंय आता आपण रेकॉर्ड इकडे करून सोपं होतंय. मुळात काय झालं, पंधरा दिवस या योजनेच्या याच्यामध्ये असं झालं, मी चार लोक रोज पाठवत होते माझे, पण त्या लोकांना सवय नाही रेकॉर्ड पाहण्याची, त्याच्यात तो गठ्ठा काढणे आणि शोधण्यातच त्यांचे चार चार तास गेले. आता संजय पाटील आलेत ना, ते बरोबर करतात. याच्यामध्ये आता थोडं आपण सिस्टीम पण लावलेली आहे, ओएसएसओ पण पाहतायत. मुळात काय आहे ना, शासनाने म्हटलंय आता की हे ग्रामपंचायतकडे पाठवायचं आहे दप्तर, पण मी जर आता पाठवलं ना तर अजून काय होईल माहिती आहे का, लोकांची अजून कुचंबना होईल, ग्रामसेवक गावात राहत नाहीत, पंधरा दिवस त्यांना प्रॉब्लेम होईल. म्हणून मीच असा डिसिजन घेतला की एकतीस ऑगस्ट नंतर आपण सगळे रेकॉर्ड ग्रामपंचायतला पाठवू, नाही तर आम्हाला तर आताच पाठवायचे आदेश आलेले आहेत.
मॅडम मी म्हणजे
म्हणजे इतक्या तळमळीने
बरं, गंमत अशी आहे
नाही
बोलतात ना हे,
मॅडम की आता
नाही बरोबर आहे.
एवढा त्रास होतो त्यांना नंतर.
तुम्ही नव्हते
मॅडम
नाही मॅडम, आम्हाला
पण ओएस सुद्धा नव्हते आता इथं. आम्ही अर्धा तासापासून थांबलो तर ओएस सुद्धा नव्हते.
काय आहे, मी व्हिजिटला गेलेली होती, पूर्ण तो ऑफिसला काही कुलूप लावून गेलेलं नाही.
आम्हाला रोजचे रोज यायला पुरवठा एवढ्या लांबून चाळीसगावहून यायचंच नाही, तर मग आम्हाला अर्चना एवढा लागतोय ना.
रोज तुम्ही यायचंच नाही आहे, रोज तुम्ही यायचंच नाहीये ताई, ऐका ताई, तुम्ही माझं ऐका.
आता वीस दिवस झाला माझ्या दाखल्याला,
एक तर फक्त जन्माचा दाखला हे काही एक तर कागदपत्र नाही आहे,
तर वीस दिवस झाले ना मॅडम, वीस दिवस
मॅडम
माझं ऐका,
झाले.
मॅडम
माझं ऐका, एक तर फक्त जन्माचा दाखला हे काही कागदपत्र त्या परी योजनेसाठी नाही.
हा,
दुसरं ऐका,
योजनाला नाही, पण मला स्कॅन कार्डला याला तारीख चेंज करायला लागतोय मला.
तुम्हाला कशासाठी पाहिजे असेल ना त्याच्यासाठी मी सांगते आहे, मी मान्य करते आहे की माझे जे रुटीन कर्मचारी आहेत ते रजेवर होते.
सकाळीच मी सकाळी म्हातारीकडनं माझ्याकडनं पोस्ट पावती घेऊन घेतली, ते म्हणे दोन वाजता या म्हणे. दोन वाजता मी काय बोलली, सर मला येळ घडी घडी यायला पुरवणार, उपाशी कुठं बसू मी इथं.
ताई हे बघा, तुम्ही दोन वाजेपर्यंत इथे माझ्या माझ्या इथे येऊन बसले असतं तरी चाललं असतं. शेवटी सरकारी काम आहे म्हणून मी म्हणत नाहीये, डॉक्युमेंट काढायला वेळ लागतो,
मग त्यांनी मी काय बोलली, दोन वाजेपर्यंत ऐकून घ्या मॅडम.
एक मिनिट मॅडम
मग
सात सात दिवस कमीत कमी सात दिवस लागतात.
मॅडम
त्याला
एक एक एक
अहो त्यांना
पंधरा दिवस, फक्त
आला मॅडम
वीस दिवस झाले,
पंधरा दिवस
ताई मी काय
मॅडम एक
पंधरा दिवस
लोक लोक ठेवा. आम्ही
एक
एक तर नाही का मी आताच्या आता डिसिजन घेते, ग्रामपंचायतला पाठवून देते, त्याच्यानंतर ग्रामसेवक आणि तुमच्या सगळ्या तक्रारी तुम्ही पाहून घ्या.
कायदा काय म्हणतो आपल्याला?
नाही नाही नाही
मग
आम्ही आम्ही
असं नाही ना. मला एक सांगा
ग्रामसेवक
बघण्यापेक्षा आमचा
बाबा,
नाही
नाही नाही, तुम्ही
रिस्पॉन्सिबिलिटी नाही ती,
ग्रामसेवक
अर्ज काय उपयोग होणार नाही.
ताई, मी काय सांगते, मी तेच सांगते,
मला एक सांगा मॅडम, मॅडम
ती रिस्पॉन्सिबिलिटी आमची नाहीये, ती तुमचीच रिस्पॉन्सिबिलिटी.
मग मी तेच सांगतेय की तुम्हाला
तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी झटकू शकत नाही.
मॅडम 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 तुम्ही जे म्हणताय
तुम्ही ग्रामपंचायतकडे गेले तर अजून प्रॉब्लेम होईल.
नाही नाही, धमक्या देऊन काय उपयोग आहे?
ना की बुवा पहिला मुद्दा तुम्ही हे मान्य करता की गावावर ग्रामसेवक
धमकी नाही देते
धमकी देऊन काय उपयोग?
हजर राहत नाही, हे तुम्ही मान्य करता.
मी, केलं मी मान्य करते ना.
आता तुम्ही येते ते अधिकारी कोणाचे?
मग माझं
ते तुमचं फेल्युअर आहे, ते ते तुमचं फेल्युअर आहे ना, ते हजर राहत नाही म्हणून
तुमचे, ते आमचे नाहीये. तो तुमचा विषय, आमचा नाहीये विषय. दुसरा विषय असा आहे मॅडम की चार हजार अर्ज प्रलंबित आहे. आता काल सबंध दिवसामध्ये दीडशे अर्ज दाखले दिले गेले, दीडशे दीडशे हा पण दीडशे दीडशे दाखले तयार झाले.
दिले गेले नाही अजून, फक्त तयार तयार झालं त्याच्या फक्त
आता चार रोज जर दीडशे झाले तर चार हजाराचा उद्दिष्ट कधी गाठला जाईल?
माझ्याकडे जेवढी यंत्रणा आहे त्याच्यामध्येच पूर्ण फोर्सने काम होईल, याच्यापेक्षा जास्त मी यंत्रणा
हा नाही नाही मग
हे तुम्हाला वरती
लाभवू शकत नाही.
नाही मग
कळवायचंय मॅडम, कारण.
पण
कळवलेलं आहे आम्ही
हा.
मग ते योजनेचा पिरियड संपल्यानंतर करून फायदाच नाही ना.
वेळोवेळी, नाही होणार ताई, असं होणारच नाही असं मी तुम्हाला सांगते आहे.
हा?
पंधरा दिवस संजय पाटील नव्हते म्हणून हा प्रॉब्लेम झाला. बॅकलॉग पूर्ण काढलाय, पूर्ण जन्ममृत्यूची नोंद एका वेगळ्या हॉलमध्ये घेतलेली आहे, तिथे गठ्ठे आहेत. त्या दिवसाला माझ्या इथून माझी यंत्रणा दीडशे जे सर्टिफिकेट देते आहे, दाखले बनवते आहे, ही त्यांची अटमोस्ट वापरण्याची कपॅसिटी आहे.
हॅलो.
याच्यापेक्षा अजून दोन माणसं देऊन दोनशे पेक्षा जास्त एका दिवसाला होऊ.